पैलवान ऋषिकेश खबाले शिवराज केसरीचा मानकरी ठरलेला आहे वाठार किरोली स्पर्धेत
एक नंबरचा मानकरी ठरला ऋषिकेश खबाले.
आणि मानाची ढाल आणि रोख दहा हजार रुपये इनाम त्याला या ठिकाणी दिला जातोय.
परवानगी करून हे त्याला यश संपादन केलेलं आहे. आणि उद्या दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी निकाल घोषित
ऋषिकेश खबाले हा
किरण शेटवडे
शिवराज केसरी किताबाचा मानकरी.
लढते उद्या दिनांक वाटा पटेल रस्ता या ठिकाणी पार पडणार आहे. नोंद घ्या. धन्यवाद. धन्यवाद. आता मंडळाला विनंती आहे.
आपण बघूयात आज शिवराज शिवराज मित्र मंडळ वाठार किरोली या ठिकाणी कुस्ती स्पर्धा झाल्या आणि या कुस्ती स्पर्धेत शिवराज केसरी किताबाचा मानकरी ऋषिकेश खबाले हा ठरलेला आहे. हा हिंद केसरी संतोष वेताळाबांच्या तालमीत सैदापूरला सवार सराव करतोय. त्याचबरोबर हा श्रीराम कुंभरे हा बोरगावचा आहे आणि तो देखील थोडे दिवस हिंदकेसरी संतोष वेताळाबांच्या तालमीत सराव करत होता. कुस्तीत कुस्ती आणि दोस्तीत दोस्ती अशी आजची जबरदस्त कुस्ती झाली आणि फायनलमध्ये एक दोन मित्रांनी कुस्ती केली आणि एक विजयी झाला, एक पराजित झाला. तरी कुस्ती झाल्यानंतर मित्र म्हणून दोघांनी अगदी मित्रत्व जपलेलं आहे. दोघांच्या भावी वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.